हिंदू-मुस्लीम ऐक्य दाखवणारा शिवाजी महाराजांची गाथा सांगणारा अल्ताफ शेख दिग्दर्शित वेडा बीएफ चित्रपट लवकरच महाराष्ट्रभर प्रदर्शित व्हायला सज्ज झालाय. कव्वाली, आयटम सॉंग असं दुहेरी मिश्रण या चित्रपटात प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे.
गरीब कुटुंबातील एका मुस्लिम तरुणानं एक मराठी चित्रपट तयार केलाय. यामध्ये शिवाजी महाराज यांना स्वराज्य स्थापनेसाठी सर्व जाती धर्मातील लोकांनी मदत केली. याचबरोबर मुस्लिमांच्या मनात शिवाजी महाराजांविषयी असलेला आदर, प्रेम आणि राजावरची श्रद्धा हे या चित्रपटाच्या माध्यमातून दाखवण्यात आलंय. वेडा बीएफ असं या चित्रपटाचं नाव आहे. तर यामध्ये हिंदू-मुस्लिम ऐक्य टिकावं असा संदेश देण्यात आलाय.
पिक्चर जो केला ना, ह्या पिक्चरचा स्वतः रायटर आणि प्रोड्युसर मी आहे. या पिक्चरमधून मला एवढं सांगायचं आहे की शिवाजी महाराजांचा मुस्लिम समाजाला विरोध नव्हता. शिवाजी महाराजांनी हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही समाजाला घेऊन स्वराज्याची स्थापना केली आणि राज्य केलं. मला या पिक्चरमधून एवढंच सांगायचं आहे.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव
या चित्रपटामध्ये प्रेम कहाणी देखील दाखवण्यात आली आहे. यामध्ये पोवाडा, लव्ह सॉन्ग, याचबरोबर आयटम सॉन्ग आणि कवाली हे देखील प्रेक्षकांना पाहायला मिळेल. आणि या चित्रपटाची खासियत म्हणजे कवाली. आत्तापर्यंत कोणत्याच मराठी चित्रपटात कवाली गायली नाही, मात्र या चित्रपटामध्ये कवाली ही मराठीमधून अल्ताफ राजा यांनी गायली आहे आणि ही कवाली मराठी प्रेक्षकांना नक्की आवडेल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलाय.
दरवेश बाबाच्या चरणी प्रार्थना करतो आणि मला छोटासा एक हिंदू मुस्लिम एक करायचे, जे आजकाल काय हिंदू मुस्लिम दंगे होतात ते होऊ नये अशी माझी इच्छा आहे. त्या निमित्तानं मी एक छोटासा शिवाजी महाराजांचा हिस्ट्री या चित्रपटातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे.
शुक्रिया अदा करूंगा कि उन्होंने मुझे मराठी फिल्म में गाने का मौका दिया और वो भी कव्वाली. और सबसे बड़ी बात है कि सरकार कमर अली दरवेश पे मेरी बहुत बड़ी आस्था है और उन्हीं के गाने से मराठी में पहली बार मैं कव्वाली गा रहा हूँ, तो ये मेरे लिए दुगनी खुशी की बात है. और
तर आयटम सॉन्ग हे समर्थक शिंदे यांनी गायलंय. या चित्रपटात सर्वांच्या ओळखीचा असणारा चेहरा म्हणजे एक घाव 100 तुकडं अशी ओळख असणारे नागेश भोसले, सागर गोरे, अल्ताफ राजा यांसह समर्थक शिंदे, प्राजक्ता देशपांडे, विनीत बोर्डे आणि या चित्रपटाचे दिग्दर्शक याचबरोबर चित्रपटाचे लेखक अल्ताफ शेख यांचे या चित्रपटात योगदान आहे. तर हा चित्रपट लवकरच आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात मराठी चित्रपटगृहात पाहायला मिळेल.
बॉयफ्रेंड ही फार छान सुंदर कथा आहे, प्रेमकथा आहे. नेहमीप्रमाणे प्रेमी युगल एकमेकांवर प्रेम करतात, पण इथे महत्त्वाचं असं आहे की हिंदू आणि मुस्लिम, म्हणजे हिंदू घराण्यातला मुलगा आणि मुस्लिम घराण्यातली मुलगी, असं त्यांचं एकमेकांवरचं प्रेम आहे. पण हे मुस्लिम घराणं जे आहे ते नुसतं मुस्लिम नाही आहे, तर ते हिंदू मुस्लिम आहे. म्हणजे जसं ग्रामीण भागामध्ये जर तुम्ही पाहिलं तर हिंदू आणि मुस्लिम हा प्रकार फार हा नाहीच आहे जवळजवळ. म्हणजे इनामदार नावाचा मुसलमान तुम्हाला आजकाल मराठी बोलताना आढळेल, मग तुम्हाला कळणार पण नाही की हा मराठी आहे का मुसलमान आहे. त्यामुळे मुसलमान हिंदू हा प्रकार ग्रामीण भागामध्ये तरी मला बघायला मिळतो. तसंच हे ह्या गोष्टीतलं हे घराणं आहे आणि ती मुलगी त्या मुलाच्या प्रेमात पडते आणि नेहमीप्रमाणे चित्रपटांमध्ये गोष्ट असते, त्या गोष्टीत कोणाचा तरी त्या प्रेमाला विरोध असतो, त्याप्रमाणे माझा त्या प्रेमाला विरोध आहे. आणि फायनली काय होतं आता ही पूर्ण गोष्ट तुम्हाला सांगू शकत नाही, कारण की चित्रपट मग बघण्यात काही रस राहणार नाही.
या चित्रपटात एकूण गाणी.
प्रतिनिधी Suresh Wandekar, bureau report, G news, महानगराची lifeline, Pune.